श्रीरामपूर नगरपरिषद निवडणुकीचं रणशिंग फुंकलं, प्रभागनिहाय आरक्षण जाहीर, शहरात राजकीय तापमान वाढलं. श्रीरामपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी बहुप्रतीक्षित प्रभागनिहाय आरक्षण अखेर जाहीर झालं आहे. या आरक्षणामुळे अनेक इच्छुक उमेदवारांचे राजकीय भवितव्य ठरलं असून शहरातील समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. नगर परिषदेचे नगराध्यक्ष पद सर्वसाधारण प्रवर्गासाठी जाहीर झाल्याने कोणत्याही खुल्या प्रवर्गातील उमेदवाराला उमेदवारीची संधी मिळू शकते. यामुळे अनेक दिग्गज नेत्यांमध्ये हालचालींना वेग आला असून शहराचं राजकारण अक्षरशः तापलं आहे. श्रीरामपूर नगरपरिषदेच्या सतरा प्रभागांतील एकूण चौतीस जागांसाठी आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. त्यात ओबीसी, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी योग्य असा समतोल साधण्यात आला आहे. विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये दोन्ही जागा सर्वसाधारण प्रवर्गातील महिला आणि खुला अशा आरक्षित झाल्या असून या ठिकाणी प्रखर चुरस पाहायला मिळत आहे. नगराध्यक्ष पद सर्वसाधारण ठरल्यामुळे शहरातील अनेक प्रस्थापित नेत्यांना उमेदवारीची संधी उपलब्ध झाली आहे. तर महिलांसाठी आरक्षित जागांमुळे शहराच्या राजकारणात नव्या चेहऱ्यांचा उदय होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रभागनिहाय आरक्षण संक्षेपात. प्रभाग एक ओबीसी व सर्वसाधारण महिला, प्रभाग दोन एस सी महिला व सर्वसाधारण महिला, प्रभाग तीन एस सी महिला व सर्वसाधारण, प्रभाग चार ओबीसी व सर्वसाधारण महिला, प्रभाग पाच ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग सहा ओबीसी व सर्वसाधारण महिला, प्रभाग सात एस सी व सर्वसाधारण महिला, प्रभाग आठ ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग नऊ ओबीसी व सर्वसाधारण महिला, प्रभाग दहा एस सी महिला व सर्वसाधारण, प्रभाग अकरा ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग बारा एस सी व सर्वसाधारण महिला, प्रभाग तेरा एस टी महिला व सर्वसाधारण, प्रभाग चौथा एस सी व सर्वसाधारण महिला, प्रभाग पंधरा सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण, प्रभाग सोळा ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग सतरा ओबीसी महिला व सर्वसाधारण. या आरक्षण घोषणेनंतर श्रीरामपूर शहरातील सर्व राजकीय पक्षांच्या गोटात चढाओढ सुरू झाली आहे. कोणत्या पक्षाकडून कोणाला उमेदवारी मिळणार, कोणत्या प्रभागात कोण उतरणार आणि कोणत्या नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलं आहे. आगामी काही दिवसात श्रीरामपूरचं राजकारण अधिक रंगणार यात शंका नाही.
ब्युरो रिपोर्ट, आवाज जनतेचा न्यूज.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.